तर पूरस्थिती नियोजनासाठी प्रकल्प राबवणार असल्याचं म्हटलं गेलं आहे. एकूण ३२०० कोटींचा प्रकल्प राबवणार अशी माहिती मंत्री राजेश क्षीरसागर यांनी दिलेली आहे. कोल्हापूरमध्ये पूरस्थितीचं नियोजन करण्यासाठी प्रकल्प राबवला जाणार. कोल्हापूरमध्ये किंवा सांगली, सातारा या पश्चिम महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यांमध्ये पूर येणं ही नेहमीचीच गोष्ट झालेली आहे. दर पावसाळ्यामध्ये इथे कृष्णा नदी किंवा पंचगंगा नदीला पूर येत असतो. धोक्याची पातळी या नद्या ओलांडत असतात आणि त्यामुळे त्याचा काहीतरी बंदोबस्त करायला हवा या दृष्टीने प्रकल्प राबवला जाणार असल्याचं क्षीरसागर म्हणालेले आहेत. त्यासाठी ३२०० कोटींचा प्रकल्प राबवला जाणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. काही वर्षांपूर्वी सांगली, सातारा या भागामध्ये असाच पूर आला होता. कृष्णा नदी ओसंडून वाहत होती. कृष्णा नदीने आपले काठ सोडले होते आणि त्यामुळे कित्येकांचे संसार हे उद्ध्वस्त झालेले आपण पाहिले होते. आता तीच परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये यासाठी म्हणून काहीतरी कायमचा उपाय या संदर्भात करण्यात यावा आणि यासाठी हे नियोजन केलं जाणार आहे. मंत्री राजेश क्षीरसागर यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी. पाहूयात.
कोल्हापूरकरांना पावसाने चांगलंच झोडपलेलं पाहायला मिळतं आणि याचाच फटका कोल्हापूरकरांना बसलेला आहे. सर्वच ठिकाणी जलमय वातावरण जे आहे ते कोल्हापूरमध्ये पाहायला मिळतंय. मी सध्या शिवाजी ब्रिजवरती आहे आणि याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असलेला पाहायला मिळतोय आणि सर्व जे पर्यटक आहेत म्हणजे याच पाण्याला पाहण्यासाठी अनेक जण या ठिकाणी आलेले देखील पाहायला मिळतात. तर काही गावं जे आहेत त्या गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे आणि एकंदरीतच प्रयाग असेल, आंबेवाडी असेल यांसारखी जी गावं आहेत या गावांमध्ये जाताना कमरे एवढं पाण्यामधून लोकांना वाट देखील काढावी लागते. आपल्यासोबत बोलण्यासाठी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेशजी क्षीरसागर आहेत. सर, एक राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष तुम्ही आहात. या संपूर्ण परिस्थिती पाहता काही अधिकचा निधी कोल्हापूरवासियांसाठी किंवा सांगलीवासियांसाठी असणार आहे का?
2021च्या तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आणि आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी याविषयी गांभीर्यानं घेत वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून, मित्र या संस्थेच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये नीती आयोग काम करतं त्या पद्धतीनं राज्यामध्ये मित्र ही संस्था काम करते. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मला त्याचं उपाध्यक्षपद दिलेलं आहे, मंत्री दर्जा आहे त्याला, आणि त्यामुळं या माध्यमातून 3200 कोटीचा पूरपरिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रकल्प आम्ही राबवतोय महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन या संस्थेच्या माध्यमातून. त्याला जागतिक बँकेनं मंजुरी देखील दिलेली आहे. 2च महिन्यात त्याचं टेंडर निघते आणि म्हणून ह्या वर्षीचा हा प्रकल्प, हा पूर परिस्थिती व्यवस्थित निवळावी, पुढच्या वर्षी अशा पद्धतीची परिस्थिती सांगली आणि कोल्हापुरात येणार नाही, कारण कामाला बऱ्यापैकी सुरुवात होईल.
संपूर्ण कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला पुन्हा या पुराने त्रस्त नागरिक झाले नाही पाहिजेत यासाठी संपूर्ण नियोजन जे आहे ते राजेश क्षीरसागर हे करत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, कोल्हापूर.